आदित्य ठाकरे यांची मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर खोचक टीका. शिंदेचं कॅशचं गोडाऊन सापडलेलं, सोबत येता येता की आत टाकू असं म्हणत आदित्य ठाकरे यांनी एकनाथ शिंदे यांना डिवचलं आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या कॅशचं गोडाऊन सापडलं होतं असा धक्कादायक दावा ठाकरे गटाचे युवा सेना प्रमुख आदित्य ठाकरे यांनी केला आहे. आयकर विभागाची धाड पडली होती, सोबत येता की आत टाकू असं शिंदेना सांगण्यात आलं होतं. यानंतर शिंदेंनी दाढी खाजवत रडले होते आणि भाजपसोबत चला नाही तर आम्हाला आत टाकतील असं एकनाथ शिंदे म्हणाले होते, असाही दावा आदित्य ठाकरे यांनी केला आहे. त्यांच्या या वक्तव्यावर शिंदे गटाकडून मंत्री उदय सामंत यांनी प्रतिक्रिया दिली आहे. आदित्य ठाकरे यांचं वक्तव्य गांभीर्याने घेऊ नका असं उदय सामंत म्हणाले आहे. एकनाथ शिंदे यांना ऑफर दिली होती कॅश ऑर जेल. त्यांचं कॅशचं गोडाऊन सापडलं होतं, इन्कम टॅक्सची धाड पडली होती. त्यांना सांगितलं की येता की आतमध्ये टाकू, मग ते लगेच दाढी खाजवत रडायला लागले. एकनाथ शिंदेंनी 20 मेला वर्षा बंगल्यावरून माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंना सांगितलं होतं की मला हे धमकावत आहे, जेलमध्ये जाण्याचं माझं वय नाही, मी काय करू साहेब, मला हे आत टाकतील, तुम्ही काहीतरी करा, भाजपसोबत चला, हे आम्हाला आत टाकतील, हे सगळं रडगाणं झालं होतं असं आदित्य ठाकरे म्हणाले आहे. आदित्य ठाकरे यांच्या आरोपानंतर मंत्री उदय सामंत यांनी प्रतिक्रिया दिली. ज्यांनी शिवसेना वाढवण्यासाठी अहोरात्र मेहनत घेतली, अहोरात्र ताकद दिली, त्या व्यक्तीबद्दल जरी वैर आलं तरी वैयक्तिक पातळीवर टीका करताना तो किती वयाचा आहे याचं भान ठेवणं महत्त्वाचं आहे. तो भान ठेवत नाही, त्यामुळे आम्हाला असं वाटतं की त्यांचं वक्तव्य तुम्ही गांभीर्याने घेऊ नका असं उदय सामंत यांनी सांगितलं आहे. दरम्यान ठाकरे गटाच्या जळगाव लोकसभा आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या रावेर लोकसभा या दोन्ही मतदारसंघाच्या उमेदवारांचे अर्ज दाखल केले जाणार आहेत. शिवतीर्थ मैदानावरून जिल्हाधिकारी कार्यालयाकडे अर्ज भरण्यासाठी रोड शो होणार आहे. अर्ज दाखल करण्यासाठी मला आशीर्वाद देण्यासाठी माझ्या पाठीशी उभे भक्कमपणे ज्यांची साथ आहे असे आमदार आदित्य ठाकरे, खासदार संजय राऊत तसेच शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील हे नेते येणार आहे, अशी माहिती ठाकरे गटाचे नेते करण पवार यांनी दिली आहे. माझे मित्र आणि विरोधक मंगेश चव्हाण यांनी म्हटलं होतं की आमचा पिक्चर संपलेला आहे असं म्हणत आदित्य ठाकरे यांनी एकनाथ शिंदे यांच्यावर टीका केली आहे. याबद्दल तुमचे मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओ रोज बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.